अमरावतीत नवनीत राणांवर टीका करताना संजय राऊतांची जीभ घसरली आहे अमरावतीमध्ये आमची लढाई ही नाची बबली नटीसोबत नाही तर आमची लढाई मोदी शहांविरोधात आहे असं राऊतांनी म्हटलं ज्या बाईने मातोश्रीचा अवमान केला आहे आणि मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला आहे तिचा पराभव करणे हे आमचं प्रथम काम असल्याचं म्हणत राऊतांनी राणांवर राजकारणाची पातळी सोडून टीका केली आहे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे डान्सरशी नाही आहे बबलीशी नाही आहे ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे लक्षात घ्या तुम्हाला बाई खुणावेल ती पडद्यावरची नटी आहे तुम्हाला खुणावेल तुम्हाला प्रेमानं बोलवेल पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला आव्हान देण्याचा प्रयत्न केला मातोश्री विषय अपशब्द वापरले हिंदुत्वा विषय अपशब्द वापरले त्या बाईचा पराभव करणं ही शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे नैतिक कर्तव्य आहे